नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बदलापूर हे झपाट्याने वाढणारं शहर आहे. गेल्या अनेक काळापासून भक्तांची विनंती होती, मागणी होती की आम्हाला अक्कलकोटला जाण्यासाठी त्या ठिकाणी व्यवस्था व्हावी.
संजय जाधव कुठे आहेत? हां, तेच तर.
आणि एवढ्या झपाट्याने वाढणाऱ्या शहरात अनेक भाविक होतो, त्यांना अनेक प्रकारचे त्रास सहन करायला लागायचे आणि म्हणून बदलापूरवरूनच त्यांना जर अक्कलकोटला जाण्याची सोय झाली तर एक चांगली गोष्ट होईल असं सगळ्यांची मागणी होती, बदलापूरकरांची मागणी होती आणि आज ते झालेलं आहे.
हो माणिकराव, या इकडे.
जे अविनाशजी देशमुख आहेत त्यांनी याच्यासाठी बराच पाठपुरावा केला आणि त्यांना सकारात्मक प्रतिसाद देत परिवहन मंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब यांनीसुद्धा ते मनावर घेऊन त्याला लगेचच मंजुरी दिली. त्याबद्दल बदलापूरकरांच्या वतीने मी सर्वांचेच ज्यांनी याच्यासाठी प्रयत्न केले त्यांचे मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो.
माननीय प्रताप सरनाईक साहेब आणि आव्हाड साहेबांनी मोडून काढली आणि आमच्या मागणीला लवकरात लवकर त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे. या बाबतीत मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि या सेवेचा आजपासून बदलापूर लोकांना प्रारंभ झालेला आहे की बदलापूर टू अक्कलकोट ही बससेवा आजपासून सुरुवात झालेली आहे. आणि या बस सेवेचे ज्या काही गोष्टी असतील, भाडं किती असेल, टेरिफ किती असेल, गाडी तिथे किती वाजता पोहोचेल, इथून किती वाजता निघेल, हे सगळं इथं बदलापूरचं बस डेपो इथं टाईम टेबल लागलेलं आहे. आणि हा टाईम टेबल उद्या आजच त्या अधिकारी जे लोक आहेत ते प्रसारित करतील. आणि बस आजपासून इथं सुरुवात झालेली आहे, उद्घाटन झालेलं आहे. सन्माननीय आमचे सगळे सहकारी जे आहेत त्यांच्या माध्यमातून विशेष मी आभार व्यक्त करतो. कॅप्टनजी आशिष दामले साहेब त्यांनी वेळात वेळ काढून इथं आलेले आहेत. माझे सहकारी जे आहेत किशोरजी पाटील इथं आहेत, संजय जाधव आहेत, माझ्या पक्षाचे सगळे सहकारी जे आहेत ते इथं उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
आणि आनंदाचा क्षण आहे की अविनाश देशमुखांच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज या ठिकाणी बदलापूर ते अक्कलकोट ही बससेवा सुरू झाली. आणि दुसरं महत्त्वाचं असं की एक युवा मंत्री, कॅबिनेट मंत्री त्यांच्या हस्ते ह्या बस सेवेचं उद्घाटन झालं, हे अतिशय आणि चांगली गोष्ट आहे. आणि बदलापूरकर या सेवेचा, बस सेवेचा निश्चितपणे चांगला लाभ घेतील. आणि येणाऱ्या काळामध्ये असंच आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून मग शिर्डी असेल, गाणगापूर असेल, पंढरपूर असेल, या ठिकाणी सुद्धा या बस सेवा नियमितपणे सुरू होतील या दृष्टिकोनातून पाठपुरावा करू. त्या महाराष्ट्र शासनाचाही या ठिकाणी आम्ही जाहीरपणे आभार मानतो, परिवहन मंत्र्यांचाही मानतो. आणि वेळात वेळ काढून आपले कॅबिनेट मंत्री आशिषजी दामले या कार्यक्रमाला आले, त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो मी. आणि बदलापूरकरांनी या सेवेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं या ठिकाणी मी त्यांना आवाहन करतो.
अतिशय आनंद झाला ही बस सेवा जी सुरू झाली आहे त्याबद्दल देशमुख साहेबांचा नक्की आभार मानेन. त्याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांचा आभार मानेन. कारण एकच की मी लहानपणापासून स्वामी सेवेकरी आणि बदलापूर असंख्य असे स्वामी सेवेकरी आहेत जे आठवड्याला अक्कलकोटला जातात, काही महिन्याला अक्कलकोटला जातात. आज तुमच्या पत्रकारांपैकी सुद्धा आहेत जे स्वामी भक्ती करतात, सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आज स्वामींच्या अक्कलकोट येथे जाण्यासाठी जी बस सेवा सुरू झाली आहे ती नक्की आज जरी सगळ्या लोकांना माहिती नसेल तरी ती बस सेवा बदलापूरवरूनच पूर्ण पॅक होऊन जाईल.